नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P twenty four मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. नवीन चर्चा अशी म्हणजे मित्रांनो की महाराष्ट्राच्या कुस्तीगीर, अ, कुस्त्या करणारा कुस्तीपटू म्हणजे शालेय स्पर्धेमध्ये म्हणजे श-, शाळेतल्या, अ, शाळेकडनं ज्या स्पर्धा होत्यात या स्पर्धेमध्ये भाग घेऊन नामांकित पैलवान असलेला ओम रामचंद्र देवकर हा राज्य लेवलला खेळणारा एक, अ, कुस्तीगीर पैलवान, याच्यावरती काही गुंडांनी गुन्हेगारांनी हल्ला केला आणि याच्यामध्ये काही अनेक गुन्हेगार आहेत, तर त्यांच्यावरती मात्र, अ, अद्याप कारवाई झालेली नाही, त्यांना अटक केलं गेलेलं नाही. म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये <clears throat> नेमकं चाललंय काय, म्हणजे, अ, कुस्तीगीर असतील किंवा कोणी असेल, सराईत गुन्हेगार आहेत ज्यांच्यावरती अठरा अठरा वीस वीस गुन्हे दाखल आहेत, अशा, अशा गुन्हेगारांनी त्या मुलाला मारहाण केली, परंतु पोलिसांकडून कडक कारवाई अशी अद्याप तरी केलेली आपल्याला दिसून येत नाही. तर ही कडक कारवाई करावी असंच काहीच आहे मित्रांनो. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि या केसबाबत, अ, सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया, काय आहे, कसं आहे. <clears throat> अ, इंदापूर तालुक्यातलं सदर प्रकरण आहे. सराटी या गावचं आहे, देवकर वस्ती या ठिकाणचं. म्हणजे सराटी या ठिकाणचा नामांकित प-, पैलवान आहे. विभागीय क-, कुस्तीच्या ज्या स्पर्धा असतात शाळेतर्फे, ज्या म्हणजे आता सगळे शा-, शिक्षणातलेच पोरं असतात कुस्त्या करणारी, आणि यामध्ये ओम रामचंद्र देवकर हा मुलगा, अ, चांगला कुस्तीपटू आहे. त्याचं राज्य स्तरावरती कौतुक केलं जातंय. आज त्याच्यावरती जो हल्ला झालाय त्या हल्ल्याने मात्र कुस्ती संघामध्ये, कुस्तीगीर ह्याच्यामध्ये हळहळ निर्माण झालेली आहे आणि त्या भागामध्ये सुद्धा हळहळ निर्माण झालेली आहे. आता हे जे, अ, गुन्हेगार ज्यांच्यावरती काय गुन्हे दाखल केलेले पोलिसांनी मारहाणीमध्ये, त्यापैकी आजीनाथगिरी, नारायणगिरी, अ, असे सगळे, अ, बावडा पोलीस स्टेशनला या लोकांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत. आता हे जे प्रकरण आहे, हे प्रकरण, अ, त्यांचं अगोदरच भांडण आहे. अगोदर भांडण होतं, त्यानंतर सुद्धा ते वारंवार भांडण, परंतु एका, अ, शाळेच्या शाळकरी मुलाला, अ, मारहाण करणं हे कितपत योग्य आहे? अक्षरशः, अ, तो मुलगा आता रुबी हॉस्पिटलला ऍडमिट आहे पुण्यामध्ये. अ, रुबी, अ, हॉस्पिटलला ऍडमिट म्हटल्यावर आपल्या लक्षात आलं पाहिजे की बाबा हा हे किती गंभीर प्रकरण आहे आणि पोलीस प्रशासनाच्या सुद्धा लक्षात आलं पाहिजे हे किती गंभीर प्रकरण आहे आणि अशा गुन्हेगारांना वेळेत जेरबंद केलं पाहिजे. आज, अ, हे सदर जे प्रकरण आहे हे गंभीर आहे. आपल्याला हा फोटो दाखवतो त्या मुलाला जे सर्टिफिकेट वगैरे मिळालेले आहेत. आता ह्या प्रकरणामधली एफ आय आर कॉपी सुद्धा माझ्याकडे आलेली आहेत आलेली आहे. आता हे बघा, हा हा मुलगा आहे. प्रत्येक त्याला बक्षीस वितरणाच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये आहे. आपल्या पुण्याचे जे एस पी आहेत संदीप शील संदीप सिंग गिल साहेब यांच्याकडून सुद्धा त्या मुलाला बक्षीस मिळालेलं आहे. पुण्याचे एस पी संदीप सिंग गिल त्यांच्याकडून सुद्धा त्याला बक्षीस मिळालेलं, त्यांच्या हस्ते सुद्धा हे सगळे फोटो मित्रांनो. आणि अशा विद्यार्थ्यावरती प्राणघातक हल्ला झालेला आहे आणि प्राणघातक हल्ला होऊन सुद्धा त्या मुलाला अद्याप न्याय मिळालेला नाही. म्हणजे त्या जे आरोपी आहेत या आरोपींवरती नॉमिनल साधीसुधी कलम दाखल केलेली आहे. आता साधीसुधी कलम जर अशा पद्धतीनं दाखल केली तर आता त्याची ही एफ आय आर कॉपी माझ्याकडे आहे बघा. ह्याच्यामध्ये दाखल केलेला आहे भारतीय न्याय संहिता बी एन एस एकशे एकोणनव्वद ऑब्लिक दोन, एकशे एक्क्याण्णव ऑब्लिक दोन, एकशे नव्वद, एकशे एक्क्याऐंशी ऑब्लिक एक, एकशे पंधरा ऑब्लिक दोन, एकशे बावन्न, एकशे एक्कावन्न दोन. म्हणजे हे नॉमिनल कर्म. आणि खरं पाहता आता ही ज्या अशा ज्या घटना आहेत मित्रांनो या भयानक आहेत. आता एवढं लागून सुद्धा जर आरोपींवरती कठोरातल्या कठोर जर शासन होत नसेल आणि सराईत गुन्हेगारांकडून जर अशा पद्धतीनं जर मारहाण होत असेल तर अशा गोष्टींना आपण काय म्हटलं पाहिजे मित्रांनो, की आज वादविवाद असू शकतो, काय बांधावरनं असेल, जागेवरनं असेल, रानावरनं असेल, जे काही असेल ते असेल, परंतु अशा पद्धतीनं हल्ले करणं आणि पोलिसांनी त्यामध्ये कुठंतरी संशयाची भूमिका पोलिसांवरती उपस्थित होणं हे गंभीर आहे. आज पुणे जिल्ह्याचे जे पुणे ग्रामीणचे जे एस पी आहेत या एस पी साहेबांच्या हस्ते त्या मुलाचं कौतुक केलं गेलेलं आहे. त्या मुलाला बक्षिसाचे त्यांनी जे जिंकलेले मेडल आहेत ही त्याला दिले गेलेले आहेत. आणि अशाच मुलावरती जर हल्ला होत असेल आणि पोलीस प्रशासन जर ह्याच्यावरती कठोर कारवाई करत नसेल तर त्या एस पी साहेबांना सुद्धा काय वाटत असेल. म्हणजे हे प्रकरण, ही अशी प्रकरणं काही फक्त इंदापूर तालुक्यापुरती घडत नाहीत, तेही महाराष्ट्रामध्ये घडतात. आणि जिथं जिथं ही प्रकरणं घडतात तिथं तिथं तिथलं जे पोलीस प्रशासन आहे त्या पोलीस प्रशासनाकडे मात्र संशयानं बघितलं जातं. आता हे सगळे आरोपी काय इतर गुन्ह्यांमध्ये असलेली आरोपी आहेत, म्हणजे त्यांच्यावरती अनेक वेळा गुन्हे दाखल झालेले आहेत, परंतु कारवाई मात्र झालेली नाही. वेळोवेळी जर कारवाई जर झाली गेली असती. आता हे बघा, एकोणतीस नोव्हेंबर म्हणजे कालच या मुलाचं रुबी हॉल या ठिकाणी ऑपरेशन देखील करण्यात आलेलं आहे. त्याला जे डोक्याला जे दगडांनी मारहाण केलेली आहे, म्हणजे एकंदरीत जीवे मारण्याच्या ह्याच्यातूनच हा सगळा प्रकार झालेला आहे. आणि हा शाळेमध्ये पैलवान असलेला मुलगा आहे. आता ह्याच्या बाबत बरीच माझ्याकडे माहिती आलेली आहे. ते म्हणजे त्याच्यावरती उपचार घेणारे डॉक्टर संजय होरे डॉक्टर, म्हणजे ह्यांची जी टीम आहे सगळी, अक्षरशः त्याचे त्या कवटीचं ऑपरेशन करण्यात आलेलं आहे. म्हणजे कवटी त्याची कवटीचा तुकडा काढलेला आहे. म्हणजे मग किती गंभीर प्रकरण आहे. आणि ही असे गंभीर प्रकरण असताना सुद्धा जर पोलीस प्रशासनानं कारवाई करण्यात जर कुचराई होत असेल तर मात्र हे प्रकरण गंभीर आहेत. तर ह्याच्यामध्ये एफ आय आर सुद्धा माझ्याकडे आहे. ती एफ आय आर सुद्धा मी तुम्हाला दाखवलेली, मगाशी मी कलम सांगितली होती. तर ह्याच्यामध्ये हे एफ आय आर नोंदवताना सुद्धा काय म्हणतंय बघा. आता सुरुवातीला मारामारी तिकडे झाली बावड्याच्या हद्दीमध्ये, इंदापूरच्या रुग्णालयामध्ये आणलं गेलं. इंदापूरच्या रुग्णालयामध्ये त्याच्यावरती उपचार खाजगीमध्ये सुद्धा कुठं होत नव्हता. त्याला डायरेक्टली पुण्याला न्यावं लागलं आणि पुण्याला रुबीमध्ये ऍडमिट करावं लागलं. तर एफ आय आर मध्ये हे चोवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी चारच्या सुमारास जिजामाता हायस्कूल सराटी या ठिकाणीही या मुलाला मारहाण झालेली आहे, म्हणजे ओम याला. आणि याच्यामध्ये जे आहेत एक नंबरला आरोपी नारायणगिरी, अजिनाथगिरी, विठ्ठल भारती, सोमनाथ भारती, संग्राम संतोष गिरी अशी सर्व राहणारी सराटी या ठिकाणची ही मंडळी आहे मारहाण करणारी. आणि किरकोळ कारणाचं हे भांडण फार मोठ्या भांडणापर्यंत जाऊन ठेपलेलं आहे. या सगळ्या पाच लोकांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत आणि यातल्या काही काही जणांना अटक देखील केली केलेली आहे असं पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात येतंय. परंतु विषय एवढाच आहे की माणसाला दयामया नावाची चीज राहिलेली नाही. अक्षरशः शाळकरी मुलावरती जर अशा पद्धतीने हल्ला होत असेल आणि तो गंभीर पार त्याला जीवे मारण्याच्या उद्देशानेच, म्हणजे थोडक्यात ते बचावलं म्हणायचं, नाहीतर त्याचं काही खरं नव्हतं. असंच काहीसं हे सध्याच आपल्याला चित्र दिसतंय. आता ह्या बाबत बरीच माहिती मित्रांनो माझ्याकडे आलेली आहे. म्हणजे आता हे कुस्तीगीर संघ समजा शाळकरी मुलं आहेत, सगळ्यांकडनं हळहळ व्यक्त केली की बाबा एवढ्या लहान मुलाला जर अशा पद्धतीनं मारहाण आकसापोटी जर होत असेल तर अशा गोष्टीला काय म्हटलं पाहिजे. आता हे वाद जो आहे यांचा, हो हा पूर्वीचा व्यवहार, म्हणजे ह्याच्या अगोदरच भांडण झालेलं होतं आणि ती कुठेतरी कंप्लेंट दिली म्हणून ती माघार घ्यावी म्हणून हा सगळा पुन्हा भांडण झालेला आहे. म्हणजे तो चोवीस नोव्हेंबरला अं, शा- शाळेतून अं, सरावासाठी तालमीत जात होता आणि तालमीत जात असताना त्याला तिथं रस्त्यात अडवून अं, मारहाण केली गेलेली आहे. अं, त्यानंतर अं, म्हणजे असं अनेक काल त्याचं ऑपरेशन झालं, त्याला मदत सुद्धा बऱ्याच लोकांनी केलेली आहे की बाबा दवाखान्यासाठी जी लागणारी मदत असते ही सुद्धा त्याला बऱ्यापैकी केलेली आहे. अं, आणि मारहाण म्हटल्यावरती रक्तस्राव वगैरे होतच असतो मित्रांनो. परंतु आता अशा गोष्टींना आपण काय म्हणणार की हे जर अशी जर प्रकरणं वारंवार वारंवार जर घडत असतील आणि अशी प्रकरणं घडूच नाही ह्याच्यासाठी कुठंतरी आपण पाठपुरावा केला पाहिजे. या अशा गोष्टी घडल्या नाही पाहिजेत, अं, जेणेकरून की बाबा अं, ह्या अं, श- शाळकरी मुलं जी आहेत कमीत कमी ह्यांच्यावरती तरी हल्ले नाही झाले पाहिजे. हे पोलीस प्रशासनाची सुद्धा तेवढीच जबाबदारी आहे. आता पोलीस प्रशासन सुद्धा चांगलं काम करत असतं, परंतु त्यांच्यावरती कुठंतरी कोणाचा नाही कोणाचा तरी दबाव येत असतो आणि अशा दबावापोटी ह्या सगळ्या अशा काही घटना ज्या आहेत ह्या अं, घडत असतात. अं, दबावापोटी सुद्धा पोलीस अं, तक्रार दाखल करून घेण्यासाठी कुचराईपणा करत असतात, परंतु त्याचा पुन्हा जरी दबाव त्याचा परत त्याचा जबाब नोंदवला पाहिजे. जसं की आता पुण्यामध्ये त्याला रुबीमध्ये ऍडमिट केलेलं आहे, तर तिथल्या स्थानिक पोलिसांनी सुद्धा अं, जेव्हा आम्ही एस पी साहेबांना फोन करून सांगितलं त्यानंतर बाबा तिथले स्थानिक पोलीस गेले आणि त्या पोलिसांनी तिथं जबाब नोंदवलेला आहे. तर जे गुन्हे दाखल व्हायला पाहिजे होते ते गुन्हे दाखल झालेले नाहीत असं आपल्याला एकंदरीत दिसतंय. तर अं, गुन्हे हे सगळे अं, जसे गुन्हे दाखल व्हायला पाहिजे तसे गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि त्या आरोपींवरती कठोरातल्या कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. एवढंच अं, या गोष्टीतून आपल्याला सांगायचं. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समी, bhimrao Kadale Patil, B K P Marathi twenty four Marathi, Indapur, Pune.